राज्याच्या अर्थसंकल्पाबाबत नागरिकांच्या प्रतिक्रिया. आज विधिमंडळात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पावसाळी अधिवेशनात राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. अजित पवारांचा हा 10वा प्रकल्प आहे. विधानसभा निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत. त्या धर्तीवर शिंदे सरकारकडून शेतकरी, महिला यांच्याकडे विशेष लक्ष देण्यात आले. या पावसाळी अधिवेशनात सादर केलेल्या अर्थसंकल्पाबाबत आमच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया.
दादा, आज राज्याच्या विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प सादर करण्यात आला. एक युवक या नात्याने हा जो अर्थसंकल्प आहे हा योग्य आहे असं आपल्याला वाटतं?
हा जो काही अर्थसंकल्प मांडला गेला हा बऱ्यापैकी योग्य आहे. युवक म्हणून आज मांडल्या गेलेल्या अर्थसंकल्पाकडे आम्ही सुद्धा एका अपेक्षेने पाहत आलेलो होतो. सरकारने ज्या काही 2-3 योजना मांडलेल्या आहेत, जसे की बहीण माझी लाडाची 1500 रुपये दर महिन्याला महिलांच्या खात्यावर येतील, त्याचबरोबर शेतकऱ्याला वीज मोफत दिली जाईल आणि वीज बिल माफ केलं, या योजनांचा तर नक्कीच आम्ही सन्मान करू आणि स्वीकार आहे. परंतु युवक म्हणून माझ्या या सरकारकडून काहीतरी अपेक्षा होत्या की या वर्षी तरी युवकाच्या हाताला काम मिळावं. मी शिकलेला आहे, ग्रॅज्युएट आहे, माझ्याबरोबर माझे सहकारी आहेत, रात्रंदिवस अभ्यास करतात. आज खूप सारे प्रश्न ऐरणीवर असताना आज आमच्या स्वप्नांना या सरकारनं पुन्हा केराची टोपली दाखवलेली आहे. पेपर फुटीचे प्रकरण असतील, आम्ही रात्रंदिवस अभ्यास करतो, सर्व अभ्यासिका तुम्ही पाहिलेल्या असतील तर त्या भरलेल्या आहेत, परंतु अजूनही कुठल्याच युवकांचे स्वप्न पूर्ण करण्याचं काम या सरकारने केलेलं नाही. या अर्थसंकल्प काहीतरी आमच्यासाठी मिळावं अशी अपेक्षा होती, परंतु शेवटी दरवर्षीप्रमाणे
युवकाच्या संदर्भात बेरोजगारांसाठी त्यांनी जे काही जाहीर केलेलं आहे की आम्ही त्यांना 10,000 रुपये महिना देऊ, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण केंद्र सरकारनं सुद्धा या देशामध्ये आम्ही रोजगार 2 करोड लोकांना रोजगार देऊ असं घोषित केलं होतं. आणि आता सुद्धा युवकांची दिशाभूल करून त्यांचे मतं फक्त आपल्याला घ्यायची आहेत आणि हे 2-3 महिन्यासाठी त्यांनी हे पॅकेज लागू केलेलं आहे. म्हणून सरकारचा जे काही अर्थसंकल्प आहे तो अतिशय फसवा आहे, याचा आम्ही निषेध करतोय. शेतकऱ्यासाठी ठोस असं कुठल्याच प्रकारचं काम त्या अर्थसंकल्पामध्ये दिसत नाही आहे. शेतकऱ्याच्या शेतीला जायला रस्ते नाहीत, पांदन रस्ते असतील किंवा अनेक या गोष्टी आहेत, त्या पांदन रस्त्याचा आजही सगळ्या महाराष्ट्रामध्ये कुठेच आपल्याला पांदन रस्ते हे होताना दिसत नाही. त्यामुळे हे सरकार शेतकऱ्यासाठी फार दुर्दैवी आहे. म्हणून मी सर्व लोकांना आवाहन करतो की आपण यावेळेस महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून आपण आपल्या शेतकऱ्यांचं भलं करून घ्यावं, युवकांचं भलं करून घ्यावं, असं सर्व मतदार बंधूंना मी या ठिकाणी आवाहन करतो.
या अर्थसंकल्पामध्ये महिलांकरता मोठी घोषणा करण्यात आलेली आहे.
तर आपल्याला काय वाटते एक महिला या नात्याने?
नमस्कार, मी अश्विनी धोटे. काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प मांडलाय बा लाडकी बहीण असा म्हणून त्यांच्या थ्रू ते काय करणार आहे, 1500 रुपये महिलांच्या खात्यात क्रेडिट करणार आहे. मला खरोखर असं वाटते की हे म्हणजे आता गरजेचं होतं, कारण आज महिलांना खरोखर गरज आहे. कारण ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत, ज्या माझ्यासारख्या मुली आहेत, आता माझंही वय जवळपास 22 आलेलं आहे. आतापर्यंत आम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नाहीये. ज्या ग्रामीण महिला म्हणजे ग्रामीण भागातील महिला आहेत, ज्या अपडाऊन करणाऱ्या मुली वगैरे आहेत, त्यांना खरोखर गरज आहे. आणि आता येणाऱ्या रक्षाबंधनच्या निमित्ताने म्हणजे खरोखर पण दादांनी म्हणजे खूप छान गिफ्ट दिलंय त्यांच्या बहिणींना. मला तरी ही योजना आवडेल.
किंवा युवकांकरता काही याच्यामध्ये, तर सुशिक्षित बेरोजगारावर काय सांगाल?
आता सुशिक्षित बेरोजगार म्हटलं म्हणजे आता आपल्याकडे जसे दादांनी ही योजना काढली आपल्या बहिणींकरिता, तशी भावांकरिता सुद्धा एखाद्या म्हणजे रोजगार उपलब्ध करून द्यावा. तसे म्हणजे सरकारने जसं सारथी एक योजना मराठा कुणबी समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी काढली आहे, तसेच बार्टीच्या थ्रू म्हणा किंवा मग कुठल्याही एखाद्या संस्थेतर्फे म्हणा, शेड्यूल कास्टसाठी वगैरे बाकीच्या कास्टसाठी सुद्धा म्हणजे काढावी अशी तरी मला आशा आहे. आणि
राज्याच्या विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प सादर करण्यात आला. या अर्थसंकल्पामध्ये महिलांकरता मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर काय सांगाल आपण एक महिला या नात्याने?
नमस्कार, मी अंकिता हिंगणकर. तर आज रोजी माझं वय 24 वर्ष झालं आहे आणि आतापर्यंत महिलांसाठी भरपूर साऱ्या स्कीम आलेल्या आहेत. पण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक महत्वाचा अर्थसंकल्पने ती एक महत्वाची योजना मांडली आहे. ती योजना म्हणजे बहीण माझी लाडकी. आणि खरोखर मला मनापासून ही योजना भरपूर आवडलेली आहे, कारण ही योजना म्हणजे 21 वर्षापासून तर 60 वर्षापर्यंतचे जे काही युवती महिला आहेत त्यांच्यासाठी आहे. आणि त्यांना या योजनेमध्ये प्रत्येक महिन्याला 1500 रुपये त्यांच्या म्हणजे खात्यामध्ये जमा होतील प्रत्येक महिन्याला. तर या प्रत्येक महिन्याला 1500 रुपये म्हणजे त्यांच्या मनाला एक भरपूर मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण आता पैशाची गरज प्रत्येकालाच असते. मग आता म्हणजे शाळेमध्ये शिकणाऱ्या भरपूर साऱ्या मुली येतात की ज्यांची अपडाऊन करण्याची सुद्धा सोय नसते. मग या 1500 रुपयामधून कोणी अपडाऊनसाठी खर्च मिळाला आणि समोर रक्षाबंधन येतच आहे, तर रक्षाबंधनासाठी अजितदादा पवार यांनी आमच्याकरिता मुलींकरिता भरपूर मोठा दिलासा आम्हाला दिलाय, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
दादा, आज राज्याच्या विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. तर हा अर्थसंकल्प नागरिकांच्या दृष्टीने असेल हा योग्य असं आपल्याला वाटतं?
मला असं वाटतं की बहीण माझी लाडाची हा एक योजना यांनी लागू केली, पण ही जी योजना आहे ही योजना बेटी बचाव बेटी पढाव सारखीच आहे. कारण की यामध्ये 1500 रुपये मानधन देण्याचा जरी यांनी विचार केला असेल किंवा सांगितलं असेल, जाहीर केलं असेल, परंतु त्याच्यावरती एक मोठा स्टार दिलेला आहे. तो स्टार म्हणजे अटी आणि नियमांचा. या अटीमध्ये आमच्या किती बहिणी लाडाच्या आहेत हे येणाऱ्या निवडणुकीच्या पर्यंतच समजेल. निवडणुकीनंतर ते किती लोकांना लाभ मिळेल याची शाश्वती आम्हाला नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करायचं असं हे सरकार सांगतंय किंवा या धोरणामध्ये घेतलेलं आहे. परंतु मला एक सांगायचंय की आज वीज बिल माफ करायचं आणि उद्या अदानी आणि अंबानीच्या कंपन्या आमच्या छाताडावरती मीटर लावून बसवायच्या, आमचं मीटर आज कॅन्सल करायचं, आज बिल कॅन्सल करायचं, कारण की 2-4 महिन्यांना निवडणूक आहेत आणि उद्या आमच्या छातीवरती अदानी बसवायचा. हे षडयंत्र आहे. निवडणुकीसाठी शेतकऱ्यांनी गाफील राहायचं नाही. आज हे वीज बिल माफ करतील, उद्या आपल्या किडण्या काढल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला हे करायचं असेल तर सरसकट आयुष्यभरासाठी शेतकऱ्यांना वीज का मोफत देत नाही? आम्ही तुमच्या आमच्या मातीवरती, आमच्या धान्यावरती टॅक्स लावता. तुमच्या विजेची धोरणं जी आहेत ती महाराष्ट्राच्या हातात असली पाहिजे, न की तुमच्या मित्रांच्या हाती. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा, तरुणांना मिळून एकही व्यवस्थित धोरण ठरवलं गेलेलं नाही. देशामधला, महाराष्ट्रामधला, गावखेड्यामधला या तरुणाच्या हाताची क्रयशक्ती संपवली. यांना हाताला काम नाही आणि पोरं मोठ्या प्रमाणात बेरोजगार झालेली आहेत. हे पकोडे तलो सारखी ही योजना आणणार आहेत. सावध राहा. ह्या योजना सगळ्या निवडणुकीपुरत्या मर्यादित आहे. म्हणजे मला वाटतं की 4 महिन्यानंतर याची व्हॅलिडिटी एक्सपायर झालेली असेल. जर ती तशी झाली तर मात्र यांना यांची जागा दाखवण्यासाठी आम्हाला आजच विचार करावा लागेल. आणि या सगळ्या योजना किती भक्कम आहेत याचा देखील विचार आपण सगळ्यांनी करायला पाहिजे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.